नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी सर्वात आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदिती तटकरे मॅडम यांनी लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज दिली आहे की 23 तारखेपासून 3 ते 4 टप्प्यामध्ये जानेवारीचा हप्ता जमा होणार आणि 26 जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तुम्ही ही न्यूज पाहून घेऊ शकता. जानेवारीचा हप्ता 26 तारखेला मिळणार, म्हणजे 26 तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. सुरुवात 23 किंवा 24 तारखेपासून होऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा त्यांनी दिलेलं आहे की सर्वांच्या मनामध्ये होतं की 2100 रुपये कधीपासून मिळणार, 2100 रुपये कधीपासून मिळणार. तर महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले की एप्रिल पासून 2100 रुपये मिळणार, कारण 1500 वरून 2100 रुपये करण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करावी लागणार आहे आणि अर्थसंकल्प हे दरवर्षी मार्चमध्ये सादर केले जाते आणि म्हणून मार्चमध्ये अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करून एप्रिल पासून 2100 रुपये लाडक्या बहिणींना गिफ्ट मिळणार आहे. या दोन्ही न्यूज तुम्ही पाहून घेऊ शकता. जानेवारीचा हप्ता 26 तारखेला, एप्रिल पासून 2100. तसेच लाडकी बहीण योजना बंद करावी म्हणून उच्च न्यायालयामध्ये काही याचिका विरोधकांकडून केल्या गेल्या होत्या, त्यावरती लोकसत्ता पेपरमध्ये बातमी देण्यात आलेली आहे. महायुती सरकारने उच्च न्यायालयामध्ये सांगितले की लाडकी बहीण योजना ही महिला सशक्त करण्यासाठी आहे आणि लाडकी बहीण योजना आम्ही बंद करणार नाहीत. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या विकासावरती कोणताच फरक पडत नाही, फक्त महिलांच्या कल्याणासाठी ही योजना आहे आणि यामागे कोणताही राजकीय हेतू नाही, असे सरकारने स्पष्टपणे उच्च न्यायालयामध्ये सांगितले. आणि उच्च न्यायालयाने सुद्धा सांगितलं की कोणती योजना चालू करावी आणि कोणती योजना चालू करू नये हे सर्वस्वी राज्य सरकारचा निर्णय आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कोणताही हस्तक्षेप करू शकणार नाही. म्हणजेच लाडकी बहीण योजना ही सरकारच्या जोपर्यंत मनात आहे तोपर्यंत कायम चालू राहणार आहे, त्यामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. ही सुद्धा लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार आहे. या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी महायुतीला मतदान करावे म्हणून लवकरच जानेवारीचा हप्ता सर्वांच्या खात्यात जमा होणार आहे. जानेवारीमध्ये लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकार जानेवारीचा हप्ता आणि नवीन वर्षाचे गिफ्ट असे मिळून 3000 रुपये देण्याचा विचार करत आहे. याबद्दल लवकरच निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जाहीर होणार आहे. या योजनेबद्दल छगन भुजबळ यांनी खूप महत्त्वाचं विधान केलेलं आहे. छगन भुजबळ यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेचा गरिबांना लाभ झाला पाहिजे, हा या योजनेचा मेन आणि मुख्य उद्देश आहे. गरिबांसाठी, गरीब महिलांसाठी, गरीब महिलांच्या कुटुंबासाठी ही योजना आहे, तर याचा लाभ फक्त गरिबांनाच झाला पाहिजे, असं छगन भुजबळ यांनी सांगितलं. तसेच छगन भुजबळ पुढे म्हणाले की ज्या बहिणी नियमात बसत नाहीत जे लाडके बहीण योजनेचे निकष आहेत त्या निकषांमध्ये ज्या बहिणी बसत नाही आहेत त्यांनी स्वतःहून आपले नाव काढून घ्यावे किंवा त्यांनी आपला स्वतःहून अर्ज रद्द करावा, अन्यथा लाडक्या बहिणींकडून दंडासह रक्कम वसूल करू. म्हणजे ज्या महिला निकषात बसत नाही आहेत तरी सुद्धा त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर त्यांच्याकडून जर त्यांनी अर्ज रद्द केले नाही तर त्यांच्याकडून दंडासह रक्कम वसूल करू असा निर्देश छगन भुजबळ यांनी केलेला आहे. मुंबई महानगरपालिका मतदानासाठी लाडक्या बहिणींना खुश करावे म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महिला व बालविकास मंत्रालयाला आदेश दिले आहेत की लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करावे. पण बघूया सरकार यावरती काय निर्णय घेत ते. जर सरकारला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक जिंकायची असेल तर जानेवारीचा हप्ता आणि नवीन वर्षाचे गिफ्ट असे मिळून कमीत कमी 3000 रुपये तरी लाडक्या बहिणींना देऊन लाडक्या बहिणींना खुश करावे लागेल. तसेच अशी अफवा पसरवली गेली आहे की लाडक्या बहिणीचे खूप अर्ज रद्द होणार आणि सर्व अर्जांची फेरतपासणी होणार आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरसकट सर्व महिलांच्या अर्जांची फेरतपासणी होणार नाही, फक्त काहीच अर्जांची फेरतपासणी होणार आहे. ते सुद्धा ज्या अर्जांच्या विरोधामध्ये ज्या तक्रारी आलेल्या आहेत, म्हणजे काही महिलांनीच महिलांच्या विरुद्ध तक्रारी केलेल्या आहेत, त्याच अर्जांची फक्त फेरतपासणी होणार आहे, सर्व अर्जांची फेरतपासणी होणार नाही. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या अर्ज विरोधामध्ये तक्रार आली आहे त्यांचे फक्त खालील निकष तपासत आहेत. ज्या महिलांच्या घरात चारचाकी वाहन आहे त्या महिलेचा अर्ज रद्द होणार. कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असलेल्या महिलेचे अर्ज रद्द होणार. पेन्शनधारकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच कुटुंबात कोणीही आयकर भरत असल्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी असल्यास जरी त्या महिलेने अर्ज भरलेला असेल तरी तो अर्ज रद्द होणार. शासनाच्या इतर आर्थिक योजनांचा लाभ घेत असल्यास त्या महिलेचा अर्ज रद्द होणार. ज्या कुटुंबामध्ये एकूण 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा महिलेचा अर्ज रद्द होणार. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहेत अशा महिलेचे अर्ज रद्द होणार. हे निकष लाडक्या बहीण योजनेचे तपासले जात आहेत. तसेच Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितले की Maharashtra मध्ये पुन्हा महायुतीचं सरकार हे लाडक्या बहिणींच्या प्रेमामुळे, लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे सत्तेत आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर 1500 वरून हप्ता 2100 रुपये करणार आहोत आणि लवकरात लवकर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता जमा करणार आहोत. लाडकी बहीण योजनेबद्दल सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वात लवकरात लवकर माहिती पोहोचण्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.